तुझ्या गुलाबी ओठांवरती ऊन कवडसा पडतो, तुझ्या गुलाबी ओठांवरती ऊन कवडसा पडतो, तिथेच माझा जीव बिचारा जडतो अन धडपडतो. तुझ्या गुलाबी ओठांवरती ऊन कवडसा पडतो, तिथेच माझा जीव बिचारा जडतो अन धडपडतो. खळीत बुडवून मारा याचा तुझा इरादा कळला, खळीत बुडवून मारा याचा तुझा इरादा कळला. इतके सगळे ठाऊक असता उगीच कामी नडतो. तुला पाहतो पुन्हा पाहतो पुन्हा पुन्हा मी बघतो, तुला पाहतो पुन्हा पाहतो पुन्हा पुन्हा मी बघतो, नाही उमजत माझ्या आतून एक अजंठा घडतो. डोळे हे तर असे सुरंगी धडाम करती सारे, डोळे हे तर असे सुरंगी धडाम करती सारे, शूरवीर मी जरी वाटलो तू बघता गडबडतो. असशील तू जर शिकारी खरी झाडून दाखव गोळी, असशील तू जर शिकारी खरी झाडून दाखव गोळी, इथे पहा ना स्वतःहून मी किती वेळ फडफडतो. आता पुढचा जो काही ते कडवं आहे ते मला माझ्या मित्राने दिलंय. तो इतका तुसडा होता, पण तो पडला प्रेमात आणि त्याचं राहतं घर फार छोटं होतं, मुंबईत जागा नसते तशी. आणि हा प्रेमात पडलेला मुलगा अर्थातच आपल्या घरात आई वडील नातेवाईकांबरोबर झोपणार. तर त्या मुलांनी सांगितलेल्या प्रसंगावरनं मला हे कडवं आठवलंय, सुचलंय. काय ते? इतकी झाली सवय मला प्रेमाने बोलायाची, इतकी झाली सवय मला प्रेमाने बोलायाची, फादरच्या शेजारी झोपून प्रेमाने बडबडतो. एक ओळ तू होऊन जाना माझ्या कवितेमधली, एक ओळ तू होऊन जाना माझ्या कवितेमधली, तुला लिहावे असे वाटते पण जगणेच खरडतो, तुला लिहावे असे वाटते पण जगणेच खरडतो.